नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, मी हॉटेल गव्हाणे बंधू newasa या ठिकाणी मी आलो होतो हॉटेलमध्ये. तर इथली मी दाळबट्टी खाल्ली आणि इथली दाळबट्टी इतका इतकी भारी आहे ना, एकदम उत्कृष्ट क्वालिटीची बनवलेली दाळबट्टी इथं. आणि मित्रांनो, तसंच तुम्हाला कोणाला खायची असेल तर शंभर टक्के इथं नव्वद रुपयामध्ये तुम्हाला दाळबट्टी भेटणार आहे मित्रांनो. तर बिनधास्त तुम्ही या. newasa ॲड्रेस त्यांचा, नेवाशामध्ये आले ना, तुम्ही कोणाला पण विचारलं तर तुम्हाला ते सांगतील वगैरे. तर खरंच उत्कृष्ट आहे. मी खाल्ली स्वतः आणि मी कोकण येऊन आलोय फक्त स्पेशल दाळबट्टी खाण्यासाठी. तर तसं मी कंटिन्यू येत असतो, पण ह्यावेळेस स्पेशल आलोय तर कंटिन्यू मी येत असतो असं. तुम्ही पण या आणि एकदा भेट द्या, व्हिजिट द्या आपल्या गव्हाणे बंधू हॉटेलला. ते आपले मित्रच आहे, तर बिनधास्त येऊ शकता तुम्ही. धन्यवाद.
आमच्या हॉटेलमध्ये आत्ताच तुम्ही आमचे मित्र फुकणेहून आले होते, त्यांचा व्हिडिओ पाहिला असेल. असे अनेक माझे मित्र आहेत व ग्राहक आहेत की ते जिल्ह्यातून देखील येतात. श्रीरामपूर, शेवगाव इतकं लांबून लांबून दाळबट्टी खाण्यासाठी येतात. आणि त्याकरिता तुम्ही जर सर्च केलं तर गुगल मॅपवर तुम्हाला ते हाॅटेल गव्हाणे बंधू नाव देखील उपलब्ध आहे. परंतु काही जणाला ॲपवर ते समजत नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला नंबर देतो, माझा मोबाईल नंबर, हॉटेलपर्यंत कसं यायचं. माझा हॉटेलचा मोबाईल क्रमांक आहे एक्क्याण्णव अडुसष्ट छत्तीस एकोणचाळीस एकसष्ट. या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता, हॉटेलमध्ये येऊ शकता. आपली किती मोठी ऑर्डर असो, वाढदिवसाची जरी असली ती ऑर्डर देखील आपण घेतो. कार्यक्रमाच्या मोठ्या ऑर्डर असल्या तर त्या देखील आपण घेतो. आमच्याकडं दाळबट्टी ते प्रसिद्ध आहेच आणि ती खरोखर नव्वद रुपयाला. इकडं तुम्ही बऱ्याच जणांना असं वाटतंय की खरंच आजच्या या महागाईच्या काळामध्ये नव्वद रुपयाला तुम्ही खरोखर पोटभर दाळबट्टी देता का? हो, खरोखर आम्ही दा नव्वद रुपयातच पोटभर दाळबट्टी देतो. तुमच्या कोणती मोठी ऑर्डर असू द्या, मोठा कार्यक्रम असू द्या तुमचा, हजार दहा हजार किती जणांपर्यंत ऑर्डर असलं तर आम्ही तिथे येऊन देखील तुमची मोठे ऑर्डर करून देऊ. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला नाश्त्याच्या मोठ्या ऑर्डर जर असतील त्या देखील आम्ही करून देणार. वेगळ्या वेगळ्या भाज्या आहे, आता आमच्याकडे बऱ्याचशा भाज्या आहेत इथं. शेवभाजी आहे, पनीर आहे, काळा सगळं काळ्या मसाल्यामध्ये भेटेल, लाल मसाल्यामध्ये भेटेल, तुम्हाला पाहिजे त्या क्वालिटीमध्ये भेटेल. शंभर टक्के त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल, टेस्टिंग पावडर आम्ही वापरत नाही, सगळं घरगुती पद्धतीने वापरतो आहे. आमच्या हॉटेलची खासियतच ही आहे. आज जर तुम्ही इतर हॉटेलमध्ये जर पाहिलं तर सर्रास आठ आठ दहा दहा दिवसाची ती ग्रेव्ही केलेली असते. हायवेवरती त्यांना कस्टमर जास्त असतात, त्याच्यामुळे तीच ग्रेव्ही कोणत्याही भाजीला ते वापरतात. पण आमच्या इथं दररोज ताजा मसाला घरगुती पद्धतीने तयार केलेला मसाला असतो. इथलं तुम्ही जेवण केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, याची काळजी आम्ही घेतो. आपल्याला या हॉटेलमध्ये दाळबट्टी खाण्यासाठी व इतर पदार्थ, व्हेज नॉन व्हेज सर्व प्रकारचे ताजे पदार्थ, बाहेरून जरी आपण भाजी आणून दिली तर ती देखील आम्ही तयार करून देतो. आमच्या हॉटेलमध्ये एकदा आपण अवश्य अवश्य भेट द्या. newasa खुर्द, अहमदनगर जिल्ह्यातील newasa आहे. तर संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. श्रीरामपूर रोडवर हाॅटेल गव्हाणे बंधू तुम्हाला बोर्ड दिसेल किंवा तुम्हाला जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आपला छोटा कार्यक्रम असो किंवा मोठा कार्यक्रम असो, कोणताही ऑर्डर तुम्ही आम्हाला फोनवर देऊ शकता. तुमची ऑर्डर आम्ही पोहोच करू. व एकदा या हॉटेलमध्ये आपण एकदा अवश्य अवश्य भेट द्या. दाळबट्टी व आमच्या विविध पदार्थाचा स्वाद घ्या. धन्यवाद.